नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar news चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आपल्या महाराष्ट्राचे सुपुत्र आणि शेजारच्याच तालुक्यातील करगणी गावचे सुपुत्र सचिन खिलारे साहेबांचा आपण सत्कार करतोय. त्याचं कारण आहे की मागच्या आठवड्यामध्ये पॅरा ऑलिम्पिक या जागतिक स्पर्धेमध्ये सचिन खिलारे साहेबांनी गोळाफेकमध्ये सिल्वर मेडल मिळालेलं आहे. त्यांच्या या कामगिरीमुळं त्यांच्या आईवडिलांचं, गावाचं, तालुक्याचं, राज्याचं आणि देशाचं नाव त्यांनी उज्ज्वल केलेलं आहे. आपल्या भारत देशाचा तिरंगा हा जगपातळीवरती उंचावलेला आहे. ही अभिमानास्पद गोष्ट आहे. निश्चितपणे हा सत्कार घेण्यामागचं कारण की आपल्या तालुक्यातील आणि आसपासच्या तालुक्यातील तरुण सहकाऱ्यांना एक प्रोत्साहन मिळावं आणि अशाच पद्धतीनं भविष्यकाळात देशाचं नाव उज्ज्वल व्हावं. आज या कुटुंबामध्ये त्या गावच्या ताई या कुटुंबाच्या सून आहेत आणि इथल्याच आत्या त्यांच्या गावामध्ये दिलेल्या आहेत. निश्चितपणे या कुटुंबाचं एकमेकांचे ऋणानुबंध भविष्यकाळात सुद्धा अशाच पद्धतीने चालू राहतील अशी आपण अपेक्षा व्यक्त करूया. आणि नुकतीच राज्य सरकारने त्यांना जिल्हा क्रीडा अधिकारी म्हणून त्यांची नियुक्ती केलेली आहे. त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. भविष्यकाळामध्ये सचिन भाऊंनी पुढच्या पॅरा ऑलिम्पिकमध्ये देशाला सुवर्णपदक मिळवून द्यावं एवढीच अपेक्षा करतो. आणि सांगोला तालुक्याच्या वतीनं, मतदारसंघाच्या वतीनं आणि स्वर्गीय आबासाहेबांच्या विचाराने पावन झालेला हा सांगोला तालुका आहे, त्यांच्या सर्व निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या वतीनं आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो.
आपल्या आटपाडी शहरामध्ये प्रथमच येत आहे गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी. 18 फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, MSCBची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंग निसर्गरम्य वातावरणामध्ये. मोजकेच प्लॉट शिल्लक, आजच बुकिंग करा. संपर्कासाठी पत्ता आहे बायपास रोड, तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्मान्य पोपट शेठ चव्हाण, सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, सन्मान्य मनोज पंच मरगळे. आजच बुकिंग करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, निसर्गरम्य वातावरणामध्ये संपूर्ण प्लॉटिंग. आजच बुकिंग करा. Golden developers Atpadi.